काल संध्याकाळी न्यू पॅलेस परिसरात बिबट्या दिसल्याची बातमी मिळाली होती, पण त्या ठिकाणी शोध मोहीम राबवली, पण तिथे कुठे आढळून आला नव्हता. त्याचबरोबर शोध मोहीम करून आम्ही परत येताच आम्हाला कॉल आला की वुडलँड हॉटेलच्या इथे बिबट्या दिसलेला आहे. मग तात्काळ इथे हजर झाला असता कन्फर्म केलं की बाबा बिबट्याच आहे आणि त्यानुसार बाकीचे पुढील प्रोसेस आपण करून रेस्क्यू केलेला आहे.
कसं रेस्क्यू करण्यात आलं, कसं पकडण्यात आलं, काय?
रेस्क्यू करण्या भरपूर अडचणीची जागा होती, त्यामुळे रेस्क्यू करणे हा मोठा एक टास्क होता. त्यामुळे आपले वन विभाग, अग्निशमन विभाग किंवा आपल्या NGO यांच्या सपोर्टमुळे हा रेस्क्यू सक्सेस झालेला आहे आणि कोणालाही हानी न होता हा सक्सेस झालेला आहे.
किती कर्मचारी होते आणि बिबट्या कुठे लपून बसलेला, कुठे सापडला?
बिबट्या हा अंडरग्राऊंड ड्रेनेज जे असतं त्यात बसलेला होता आणि त्यात प्रॉब्लेम हा होता की त्याला आउटलेट दोन होते, नेमका कोणत्या ह्याच्यात आहे हे कन्फर्म करणं अवघड होतं. त्याला रेस्क्यू करण्यासाठी एक होल आपण पहिला पॅक केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जाळी टाकलेली आहे आणि त्यानुसार पहिल्या होल पॅक झाल्यामुळे तो दुसऱ्या होलातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात जाळीत आपल्या अडकलेला आहे.
काय केली सर?
आयडिया असं नाही, फक्त आपल्याला टास्क एकच होता की जागा कमी आहे आणि सुरक्षित कोणालाही, बिबट्यालाही आणि लोकांनाही हानी न होता त्यांना पकडणं गरजेचं होतं. हो हो, ज्यावेळी त्याला जाळीत घेतलं त्यानंतर आपले डॉक्टर आहेत, त्यांनी इंजेक्शन देऊन त्याला बेशुद्ध करून त्याला सुरक्षित आपण पकडलेला आहे.
इंजेक्शन
हो,
आता बिबट्याला कुठे पाठवण्यात येणार आहे, काय?
त्याने काय बचावात्मक पवित्रा
ते आता वरिष्ठ नंबर घेतील निर्णय.
त्यानं काय बचावात्मक पवित्रा वगैरे घेतला होता का?
साहजिकच आहे, कोणताही ॲनिमल असेल तर तो आपल्या सेफ्टीसाठी आक्रमक हा होतोच, पण NGOने आपल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी म्हणा किंवा अग्निशामक दलाचे त्यांनी जे तात्पर्य दाखवलं आणि जे धाडस दाखवलं ते खरंच उल्लेखनीय आहे.
काल संध्याकाळी आला होता का आज पॅलेस परिसरात?
काल संध्याकाळी तिथे दिसले.
इक्विपमेंट काय काय वापरलं, काय काय साहित्य वापरलं?
साधारण किती वाजता?
इक्विपमेंट फक्त आपण जाळी आणि एक होल पॅक करण्यासाठी प्लायवूड वापरलेला आहे आणि त्यानंतर ज्यावेळी जाळीत आला त्यावेळी आपले डॉक्टर आहेत त्यांनी ट्रँक्विलाइज करून त्याला आपण केजमध्ये घेतलेला आहे.
संध्याकाळी किती वाजता?
माझे नाव आशुतोष सूर्यवंशी, मी वन्यजीव बचाव पथकामध्ये काम करतो.